भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. राज्यस्तरीय खरीप हंगाम नियोजन बैठकीमध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री द्वय श्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले आपले आमचे सर्व सहकारी चंद्रशेखर बावनकुळेजी, राधाकृष्ण विखे पाटीलजी, चंद्रकांतदादा पाटीलजी, गणेश नाईकजी, गिरीश महाजनजी, पंकजाताई मुंडे, आपले कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे, अशोकजी उईके, अतुलजी सावे, गुलाबराव पाटील, शिवेंद्रसिंहराजे भोसले, बाबासाहेब पाटील, संजयजी राठोड, जयकुमारजी गोरे, नरहरी झिरवळ, मकरंदाबा पाटील, आकाश फुंडकर, संजय सावकारे, आशिष जयस्वाल, पंकज भोयर, मेघनाताई बोर्डीकर, पाशा पटेलजी, मुख्य सचिव सुजाता सैनिक, आपले कृषी सचिव विकासचंद्र रस्तोगी, प्रवीण दराडे, त्याचप्रमाणे या ठिकाणी श्री सूरज मांढरे, सर्व उपस्थित आपले ज्येष्ठ सचिव, सर्व अधिकारी, वेगवेगळ्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या विभागातून आलेले सर्व अधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज खरं म्हणजे अतिशय गहन अशा प्रकारची ही संपूर्ण चर्चा या ठिकाणी झाली आणि खरीपाच्या नियोजनाच्या संदर्भात काय अडचणी आपल्या आहेत आणि काय नेमकं केलं पाहिजे या सर्व बाबींवर वेगवेगळी मतं देखील आपण या ठिकाणी मांडली आहेत. पहिल्यांदा तर मी कृषी विभागाचं मनापासून अभिनंदन करतो की एक अतिशय चांगला महाविस्तार ॲप हा कृषी विभागाने तयार केला आणि हा ॲप तयार करण्याकरता विभागाचे अधिकारी आणि त्यांना मदत करणारे विविध ज्या काही संस्था आहेत या सगळ्यांनी मिळून अतिशय चांगला अशा प्रकारचा ॲप तयार केलेला आहे की ज्याच्यामध्ये ज्याला आपण वन स्टॉप शॉप म्हणू शकतो अशा प्रकारचं शेती क्षेत्रातलं सर्व ज्ञान, सर्व समस्यांचं उत्तर देण्याची क्षमता असलेला अशा प्रकारचा ॲप आहे. याचा जो चॅटबॉट आहे, मी स्वतः मला सचिवांनी तो दाखवला आणि अतिशय चांगल्या प्रकारे तो चॅटबॉट तयार करण्यात आलेला आहे. कुठलंही त्याच्यामध्ये प्रश्न जर विचारला तर त्याचं योग्य उत्तर येतं आणि केवळ उत्तर येत नाही तर ते कुठल्या सोर्समधनं आलेलं आहे तो सोर्स देखील त्याच्यावर कोट होतो. त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे सर्व प्रकारच्या ज्या काही शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्याच्यावर त्यांना जे तात्काळ उत्तर पाहिजे ते उत्तर या माध्यमातून निश्चितपणे मिळू शकतं. मी आताच आपल्या कृषी सचिवांना अशा प्रकारची विनंती केली आहे की आपला मेटासोबत करार झालेला आहे, आपण व्हॉट्सअप गव्हर्नन्स सुरू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या सेवा आपण व्हॉट्सअपवर देणार आहोत. त्यामुळे हा चॅटबॉट आपल्या व्हॉट्सअपवरही आपण उपलब्ध करून देऊया, जेणेकरून आज गावोगावी शेतकरी जो आहे हा व्हॉट्सअप वापरतोय, त्याच्यामुळे त्या माध्यमातनं अधिक इंटरॅक्टिव्ह पद्धतीनं आपल्या शेतीमध्ये त्या प्रकारे त्याला त्याची मदत होऊ शकेल. आज खरं म्हणजे ज्या काही वेगवेगळ्या बाबींवर आपण या ठिकाणी चर्चा केली, त्याच्यामध्ये खतांची उपलब्धता असेल किंवा जी काही आपली मान्सून पूर्व तयारी आहे त्या तयारीच्या संदर्भात सगळ्या जिल्ह्यांमध्ये बैठका त्या ठिकाणी झाल्या. जिल्ह्यांच्या बैठकांचं संकलन जे आहे ते विभागीय आयुक्तांनी या ठिकाणी केलेलं आहे. जिल्ह्या जिल्ह्यांमधनं ज्या काही अडचणी अडचणी आपल्या समोर आल्या त्या अडचणी या ठिकाणी मांडण्याचं काम हे आपल्या विभागीय आयुक्तांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की कदाचित सगळ्या गोष्टी या बैठकीत मांडल्या गेल्या नसतील, पण कृषी सचिवांनी या सगळ्या जिल्ह्यात आलेल्या ज्या काही अडचणी आहेत त्याचं संकलन हे करून घेतलं पाहिजे आणि त्या माध्यमातनं त्याच्यामध्ये काय आपल्या अडचणी आहेत त्या आपण दूर कशा करता येतील याचा प्रयत्न केला पाहिजे. खरं म्हणजे एकीकडे आपल्याला खतांचं नियोजन असेल, बियाण्यांचं नियोजन असेल, या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे आणि ते करत असताना जेव्हा आपण बघतो त्यावेळेस आपल्याकडे सगळ्या बियाण्यांचा साठा हा आपल्याला आवश्यकतेपेक्षा जवळपास तेवढा किंवा जास्तच असतो, पण जिल्हाच्या वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्धता वेगवेगळी असते. मग काही ठिकाणी तुरीची उपलब्धता कमी असते, मग त्या ठिकाणी आपल्याला त्या तक्रारी येतात की आमच्याकडे तुरीचं बियाणं उपलब्ध नाही आहे. तर मागील वर्षीचा ट्रेंड आणि या वर्षीचा ट्रेंड या दोन गोष्टीचा विचार करून त्या जिल्ह्यामध्ये तेवढी उपलब्धता आहे की नाही याचा विचार आपल्याला केला पाहिजे. खरं म्हणजे आपण जर ऐतिहासिक दृष्ट्या बघितलं तर ज्या वर्षी चांगला पाऊस आहे अशा प्रत्येक वर्षामध्ये आपला कृषी विकासाचा दर हा आपल्याला प्रचंड वाढलेला दिसतो, कारण आपली शेती आजही ही पावसावर अवलंबून असलेली शेती आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्या पीक पद्धतीवर पावसाचा एक फार मोठा परिणाम असतो. आणि आता जर I am D या ठिकाणी सांगताय की जवळपास ॲव्हरेज एकशे पाच टक्के आपण बघितलं असेल तर वेगवेगळ्या विभागांचा आपण विचार केला तर एकशे साठ टक्क्यापेक्षा कमी महाराष्ट्रात कुठेच पाऊस आपल्याला दिसत नाहीये. त्यामुळे इतका चांगला पाऊस ज्यावेळेस पडतो त्यावेळी आपल्या कृषी विकासाचा दर चांगला असतो, आपल्या इथली उत्पादकता चांगली असते आणि तुम्ही जो अंदाज घेतलेला आहे.